नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात mahatalks. जानेवारी महिन्यामध्ये आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ते अटल सेतूचे आहे ते उद्घाटन झाले होते. आपण सध्या उपस्थित आहोत अटल सेतू येथे. आपण जर पाहिलं तर मुंबईच्या दिशेने उलवेच्या साईडला उतरण्याच्या दिशेने जे आहेत त्या मोठ्या प्रमाणात ह्या अटल सेतूच्या इथे आहेत त्या भेगा भेगा पडल्याचं आपण इथे पाहू शकतो. मोठ अशा एकाच ठिकाणी तर बऱ्याच ठिकाणी अशा या रस्त्याला आहेत त्या भेगा पडल्याचे चित्र आपण पाहू शकतो. आणि आज आहेत ते काँग्रेस काँग्रेसचे प्रदेश नाना पटोले यांनी याचा आज खुलासा केला. आपण जर पाहिलं अटल सेतूला भेगा पडल्या याची पाहणी आहे ते काँग्रेस नेते नाना पटोले करतात. सर, काय सांगाल, चार महिना आधी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं आणि आता इथे भेगा तुम्ही पाहणी करतात, काय सांगाल नेमकं?
आपण बघतोय की भ्रष्टाचाराचा महामेरू महाराष्ट्रातलं हे सरकार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांच्याकडे हे सगळं डिपार्टमेंट आहे आणि महाराष्ट्रातला प्रमुखच या भ्रष्टाचारी व्यवस्थेमध्ये इन्व्हॉल्व असेल तर प्रशासकीय व्यवस्थाही त्याच पद्धतीनं वागताना आपण पाहतो आहे. आणि त्याच्यामुळे तीन महिन्याच्या पहिले झालेल्या रस्त्याची हालत आपण पुलाची हालत पाहतो आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची एक चौकशी व्हावी, पण याच सरकारकडून नाही, याला माननीय हायकोर्टाच्या देखरेख देखरेखीखाली ही चौकशी व्हावी ही मागणी आमची आहे.
सर, पाहिलं तर जगातील बारा स्थानकावरती असलेला हा आहे की सगळ्यात उंच असा समुद्री मार्ग आहे आणि याला भेगा पडल्याचे चित्र आपण पाहतात, नेमकं काय सांगाल या संदर्भात?
सरकारने कर्ज घेऊन हे सगळं पैसा उभा केलेला आहे, राज्याच्या जनतेवर कर्ज लादलेलं आहे आणि त्याच्यातून भ्रष्टाचार कसा करायचा याचा एक प्लॅन या लोकांनी केलेला आहे आणि त्याचं हे महत्त्वाचं उदाहरण आहे. त्यामुळे भ्रष्टाचारी व्यवस्थेची काय हे असते, परिसीमा असते, त्याचं एक चांगलं उदाहरण आपण इथं पाहतो आहे. आणि हे सगळे समुद्राच्या काठावर आहे. उद्या घटना झाल्यात, काही झाल्या तर लोकांच्या जीविताची हानी होणार आहे. पण या सरकारला पैशाशिवाय आणि भ्रष्टाचाराशिवाय काही दिसत नाही, ते आपण पाहतो आहे.
सर, शेवटचा प्रश्न, या संदर्भात तुम्ही राज्य सरकारला काही तक्रार करणार आहात का?
कशाला तक्रार करायचं? विधानसभेत त्यांना आरसा दाखवू. विधानसभेचं अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये सरकारला ही स्पष्टता द्यावी लागणार.
तो आपण जर पाहिला तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आहे ते या अटल सेतूचं आहे ते उद्घाटन झाल्या झालं झालं होतं. आपण या आता सध्या खड्ड्याची पकवान की आपण जवळजवळ पाहू की ही काठी आहे, ही काठी जवळजवळ मोठ्या प्रमाणात आहे, ती मोठी काठी आहे, ती आतमध्ये जायचं चित्र पाहू शकतात. जवळजवळ एवढ्या उंदी रुंदीपासून ही काठी आहे ती या भेगामध्ये जात आहे, जायचं चित्र आपण इथे पाहू शकतात.
आता आपण जर पाहिलात तर आता कॉ ह्या येणाऱ्या काळामध्ये आहेत ते या कोस्टल रोडची कधीपर्यंत मरम्मत केली जाते आणि त्याप्रमाणे येणाऱ्या काळात जोरदार पाऊस पडल्यानंतर हे अटल से अटल सेतू अटल सेतू आहेत त्याच्या कितपर्यंत ग- सरकारकडून याचं गांभीर्य घेतलं जातं आणि कधीपर्यंत डागडुजी केली जाते आणि डागडुजी केल्यानंतर परत असं चित्र उभं नाही राहणार का, याची शा सरकार काय शाश्वती देते हे पाहणंसुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.